नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात CL माझा.
जमीन आमच्या हक्काची, जमीन आमच्या हक्काची, घसारी मळा आमच्या हक्काचा, घसारी मळा आमच्या हक्काचा.
बंधारे विभागाकडून वन विभागाच्या ताब्यात पुन्हा आलेल्या जमिनी आमच्या ताब्यात द्या, अशी आक्रमक भूमिका चंदगड तालुक्यातील गोळंब येथील शेतकऱ्यांनी बुधवारी वन विभाग आणि शेतकऱ्यांच्या बैठकीत घेतली. सहाय्यक वनरक्षक नवनाथ कांबळे यांनी त्यांचे पुरावे मागितल्याने शेतकरी आणि त्यांच्यात वादावादी झाल्यानंतर वातावरण तापल्याने सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट संतोष मळवीकर तसेच माजी राज्यमंत्री भरमूअण्णा पाटील यांनी मध्यस्थी केल्याने वातावरण निवळले. भूमी अभिलेखचे उपवनसंरक्षक सैफुन शेख यांनी कागदपत्रे तपासून त्यांनी सकारात्मकता दाखविल्याने शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त केले. तिलारी प्रकल्पाअंतर्गत येणारी जमीन मंगळवारी गोळंब येथील शेतकऱ्यांनी नांगरण्याचा प्रयत्न केला असता वनक्षेत्रपाल प्रशांत आवळे यांनी त्यांना अडवून दिलेल्या आश्वासनानुसार वरिष्ठांची बैठक बुधवारी आयोजित करण्यात आल्याचे सांगितले होते. दरम्यान यावेळी बुधवारी उपस्थित सैफुन शेख यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांशी चर्चा करून यासंबंधी लवकरात लवकर बैठक घेऊन योग्य न्याय देण्याचा प्रयत्न करणार असल्याचे ॲडव्होकेट संतोष मळवीकर व उपस्थित शेतकऱ्यांना सांगितले. दरम्यान आणखीन काही कागदपत्रासह जिल्हाधिकाऱ्यांकडे पाठपुरावा केल्यास न्याय मिळू शकतो, असे देखील शेख यांनी सांगितले. यावेळी सरपंच योगिनी दळवी, वन हक्क समिती अध्यक्ष विजय दळवी, सातू दळवी, लक्ष्मण दळवी, नामदेव दळवी, लाडकू दळवी, निंगू दळवी, प्रकाश दळवी, पांडुरंग प्रधान आदी उपस्थित होते. यावेळी शेल माझाशी बोलताना ॲडव्होकेट संतोष मळवीकर म्हणाले, विकासाच्या नावाखाली तालुका भकास झाला असून गोळंबसारख्या लोकांनी पर्यावरण वाचविले आहे. त्यामुळे अधिकाऱ्यांनी आता शहाणे व्हावे, अन्यथा विनाशकारी AVH हटवण्यासाठी घेतलेली भूमिका पुन्हा घेऊ, असा इशारा देखील यावेळी ॲडव्होकेट मळवीकर यांनी दिला.